नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, ईश्वरीच्या घरावरती जप्ती आणण्यासाठी घरी लोक आलेले असतात. ते तिथे आल्यानंतर म्हणतात, तुमची मुदत संपली आहे, आता आज या घरावरती जप्ती होणार आहे. हे ऐकताच ईश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि घरातली सगळेजण टेन्शनमध्ये असतात. दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटते की ईश्वरीच्या मिठाईवरती पेट्रोल कोणी ओतलं हे शोधण्यासाठी आता अर्नव घरी आलेला असतो आणि सी सी टी व्ही फुटेजवरून त्यांना ते समजणार असतं. हे आता ईश्वरी राकेशला फोन करते आणि म्हणते, अर्नव सर घरी आलेले आहेत, तर मिठाईवरती पेट्रोल कोणी ओतलं हे शोधण्यासाठी सी सी टी व्ही फुटेजची गरज आहे, तुम्ही प्लीज ते सी सी टी व्ही footage घेऊन याल का, असं ती म्हणते. त्यानंतर राकेशला खूप टेन्शन येतं, आता काय करायचं हे जर समजलं अर्नवला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तो म्हणतो हो ईश्वरीजी, तसं म्हणजे तो टाळण्याचा प्रयत्न करत असतो.